एकच धनंजय देशमुख सूर्यवंशी सूर्यवंशी यांना न्याय मिळालाच पाहिजे सगळ्यांना फासावर लटकवल्याशिवाय आम्ही मोर्चे शांत समाज करणार नाहीये आम्ही आज समाज म्हणून आलोय समाज म्हणून बसणार माझी तब्येत कालपासून आहे मी हॉस्पिटलला लगेच मोर्चा सुरू झाला की जाणार दादा या घटनेला एक महिना उलटला आहे काल मात्र अद्यापपर्यंत जो शेवटचा आरोपी आहे तो फरार आहे सापडण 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 लपला संपड पदराच्या आडूंगी येईन ये, ये। सरकार काही त्यांना लपवण्यासाठी प्रयत्नशील आहे का वाटतं सध्या तरी वाटत नाही कारण मुख्यमंत्र्यांनी कुटुंबाला शब्द दिला आहे सगळ्याची सगळ्यांना कठोर कारवाई केली सुट्टी नाही त्याच्यामुळं तोपर्यंत विश्वास आहे म्हणून मराठी शांत आहेत जर असं वाटलं दगा फटका होतोय राज्यात पुन्हा मोर्चे सुरू झाले म्हणून धनंजय मुंडे आरोप षडयंत्र करतोय एवढा मोठा मंत्री असून करतोय असूनच आरोपीच्या पाठिमाग उभा राहतो उलट केशी करायला अजित पवार यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत धनंजय मुंडे यांच्या विरोधात हे बाकी नाही मला माहित मला एवढंच माहिती आहे संतोष देशमुखांना न्याय घेतल्याशिवाय आम्ही आता नसतो याचा जर दगा फटका झाला तर सरकारची गाठ मराठा संघ आहे